Kolad महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य ठिकाण. मित्रांनो, कोलाड हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणापैकी एक आहे. हे रायगड जिल्ह्यामध्ये वसलेले आहे. निसर्गातील सहवासात लपलेले हे लहान गाव सुंदर वातावरणासाठी खूप प्रसिद्ध आहे. येथे आपल्याला व्ह्यू पॉईंट पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण कोलाड या पर्यटन स्थळाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग कोलाड या पर्यटन स्थळाविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, कोलाड हे निसर्गरम्य वातावरणाचे सुंदर व मोहक पर्यटन स्थळ आहे. या परिसरात असणाऱ्या कुंडलिका नदीवरून आपण कोलाडची सुंदरता अनुभवू शकतो. कोलाडला भेट देण्यासाठी पावसाळा हा कालावधी सर्वात चांगला समजला जातो, कारण पावसाळ्यात कोलाड व या परिसरातले वातावरण अतिशय सुंदर असते. कोलाडमध्ये आपण निसर्गरम्य वातावरण, हिरवेगार ठिकाण, शांतता आणि सुंदर नाईट लाईफ सोबतच सुंदर स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आनंद घेऊ शकतो. कुंडलिका नदी हे येथील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे, जेथे आपण वॉटर राफ्टिंगचा आनंद घेऊ शकतो. कोलाड गावाच्या बाहेर असलेला तळाचा किल्ला, ज्याला तळ किल्ला व तळगड किल्ला म्हणून ओळखले जाते, जो महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्यालाही आपण भेट देऊ शकतो. त्याचसोबत ताम्हिणी घाटातून आपण सुंदर धबधबे पाहू शकतो आणि कोलाडमध्ये असणाऱ्या प्रमुख बाजारपेठेतून आपण खरेदीसुद्धा करू शकतो. कोलाड हे ठिकाण पुणे शहरापासून एकशे तेरा किलोमीटर ते मुंबईपासून एकशे पंधरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.